आपली सगळी मेंढरं येते ते आता. हे जे ला हे जे काळा बाग आहे ना का इथला, हे जो काळा बाग आहे ना त्याच्यामध्ये किडे आहेत आणि आपण लहान मुलांना असे सीताफळ दिलं आपल्याला पिकं गावलं की आपण न फोडता देतो मित्रांनो. बाहेर आहे इथनं तीन हजार किलोमीटर लांब आहे.
गुजरातच्या पुढे का?
हा हा नाही नाही माथ्यावर लांडगं बिंडगं लय असायचं ना
हा गुजरात नाही ना? नाही.
मग काय लय लांडगा.
पहिलं? तुमच्याकडून किती वेळा धरलेलं लांडग्याने?
हा दोन तीन धरली होती की.
आपलं दादा मस्तपैकी जेवत्यात, खात्यात भाजी आणि खीर. दादा कशी काय झाले खीर?
एकदम मस्त.
राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare युट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज विषय काय आहे माहिती आहे का, पाऊस बी येतोय जरा आणि आपली मेंढरं बी चाललोय आपण डोंगरात घेऊन चारायला. तर आज आपण डोंगरात ना एकदम अशा मोठ्या दऱ्यात मेंढरं चारायला नेणार आहे आणि त्या दऱ्यातलं आणि आपल्या मेंढराकडचं संपूर्ण वातावरण तर मला पाहिजे. चला तर मग आता आपली मेंढरं आल्या तर इकडं हो का डोंगरात, इकडं झाडं बिडं इथं आपलं गारमाळ्याच्या इथेच खाली आल्या ते. आणि ही आपली शेळी बघा नवीन आणली मित्रांनो, नवीन शेळी, न्यू मेंबर. असं लोकांनी कसं गाडी बिडी घेतली की टाकतात न्यू मेंबर. आमच्या घराचा एक सदस्य आला आमच्यामध्ये न्यू मेंबर बिंबर, तसंच आमचा हा सदस्य. ही शेळी आणली आपण नवीन न्यू मेंबर, लांबकानी शेळी. लांबकानाच्या शेळीची लय आवड होती आम्हाला, म्हणलं लांबकानाची शेळी आणायची तर आणली. आता आपली सगळी मेंढरं येते ते आता. या ठिकाणावरून अशी मेंढरं आडेल पडेल जायला एकच वाटण हे नाल्याची. ही एकदम जुनी वाटे मित्रांनो, लय जुनी. नालं बिलं सगळं आटून गेलं मित्रांनो का, नाल्यातलं बिल्यातलं सगळं पाणी बिनी संपलं राव आता. म्हणजे पाऊस आता सकाळी थोडासा होता असा झाला झिमझिम, आणि झिमझिम पाऊस नाही ह्याला, असं मोठा पाऊस पडायला लागते. वळीव पाऊस नाही तर मग लय असं पाणी पाणी झालं ना, अख्ख्या डोंगरातलं पाणी आलं की मग हे नालं भरत्यात लगेच आपलं. आता वायच उलीचं पाणी राहिले नाल्याने. आपली मेंढरं तर वरच्या बगाटाने चालल्या ते वाय चरत चरत. मेंढरं चराना मित्रांनो, नुसती पळते ते या, इथं खाऊ का तिथं खाऊ, तिथं खाऊ का तिथं खाऊ, त्यांना असं दमच नाही.
शर्ट आले बघा इकडं मोठ्या गावताव या ठिकाणी मित्रांनो. बघा हे आपलं गावात ना बघा कसलं गावात आहे, हे असलं मोठं मोठं गावात लागतं शेरडांना खायला. आणि शेरडं बराबर असले त्यांना माहीत असतं कुठं गावात आहे काय, कारण की सारखं इकडे हिंडत असतात. डोंगराशिवाय आपल्याला मेंढर चारा दुसरा पर्याय नाही. मग डोंगरात आली की सारखी सारखी येऊन शेरडांना बिरडांना माहीत असतं कुठं चारा आहे काय आहे. इथं काय पिकलं नाही, पिक आपल्याला नाही वाटतं, आपल्या नशिबात नाही मित्रांनो पिक्क सीताफळ खायचं. हो का कशी आहेत एकदम असा रानमेवा बिवा गावला ना असं एकदम लय मस्त मजा वाटती असं एकदम. इथं बी बघा ते झाडाची फळं येतो का कसली येते एकदम खतरनाक वेगळी झाडं बिडं. इथं एक सीताफळ, अरे भाई साहब मित्रांनो डोळं आले ते पण अजून पिकली नाही. पिकत्याल पिकत्याल पिकल्या गावत्याल, जे कोण बकरी आणील इकडं ज्याच्या नशिबात असेल त्याला खायला गावल. या ठिकाणी मित्रांनो आपली नवीन रेल्वे झाली आणि नवीन रेल्वेचं काम बी बघा त्यांनी कसं केले एकदम खतरनाक. या ठिकाणी वरच्या डोंगरात नाही येणारं पाणी आणि इकडून आपल्याला रेल्वेच्या रुळावर जायला जागा. आपली मेंढरं बी आले तर इकडं नवीन रेल्वे क आपली ह्या वर्षी चालू झालेली रेल्वे आहे मित्रांनो, नवीन रेल्वे रूळ. आणि पलीकडच्या साईडला तो का ते डोंगराच्या त्या साईडने जुनी रेल्वे होती आणि इकडं त्यांनी आत्ता गेल्या वर्षी ह्या यंदाच मित्रांनो यंदाच रेल्वे चालू झाली इकडून. आणि हे आपली नवीन रेल्वे एकदम खतरनाक रोळ बिळ जागा बिगा मोठी केली आता हे पहिल्या रेल्वेपेक्षाही. आपली मेंढरं आता इकडून कडकडनी चरते ते आता व्हायचं.
या ठिकाणी बघा मित्रांनो, हे जे ला हे जे काळा बाग आहे ना का इथला, हे जो काळा बाग आहे ना त्याच्यामध्ये किडे आहेत. आणि आपण लहान मुलांना असे सीताफळ दिलं आपल्याला पिकं गावलं की आपण न फोडता देतो मित्रांनो. बरीच लोक काय करतात असं न फोडता देतात. तर असं कृपया अशी सीताफळाचं याचं गावली ना अशा सीजनला तुम्हाला जरी कुठं सीताफळ गावलं आधी त्याला फोडा नीटनेटकं बघा. मी आपण बघा हे पहिलं फोडलं त्याला नीटनेटकं बघून घेतलं, तीन तुकडं केलं त्याचं नीटनेटकं बघितलं तर ते किडकं होतं, त्यामध्ये किडं होतं मित्रांनो. आणि लहान मुलांना माहीत नसतं ते किडकं आहे का किडं आहे काय आहे, तसंच ते आपली खात्यात. ह्याने आपल्या लहान मुलांना भरपूर आजारी बिजारी पडू शकतात, पोटात बिटात दुखू शकतं.
तर मित्रांनो कुठलं बी फळ असू द्या आधी त्याला चेक करा नाही का, असं फोडा बघा ते आतमध्ये किडलंय का काय असं मग असं म्हणजे ना आपण काय म्हणतो नाही का, असं बाहेरून दिसणारा नारळ देवापुढं फोडल्यानंतर तो नासका निघतो. म्हणजे जसा मा बाहेरून जे दिसतं तसं आतून नसतं. त्यामुळं काय करायचं, कुठलीही गोष्ट असू द्या आता नाही का, आता देवाला फोडायला ना नारळ बाहेरून दिसतं आणि आपल्याला एकदम चांगलं दिसतं, बाबा हा वाजते पाणी आहे सगळं आहे, पण ते फोडल्यानंतर नासका निघतो. त्याकरता असं म्हणजे बाहेरून जसं दिसतं तसं नसतं. त्यामुळं कुठली बी आता हे सीताफळ मित्रांनो आपण ज्यावेळेस तोडलं बघितलं आपल्याला लय आनंद झाला, बाबा सीताफळ खायला भेटलं, लय मोठं लय भारी वाटलं. आणि त्यानंतर ते आणलं, आता त्याला माहीच मेंढरं वाईस थांबली पटांगणाला, मग वाईस बघितलं फोडून तर आतमध्ये त्याच्या किडं होतं. त्याकरता कुठलं बी असं फळबीळ आणलं ना आपल्या लहान मुलांना खायला देताना ते नीटनेटकं बघा, आधी स्वतः तुम्ही बघा. लहान मुलांना दिल्यानंतर त्यांना काय वाटतं, हां आपल्याला आपल्या आईने आपल्या पप्पांनी खायला दिले, हा पिक्कं आहे चला खावा, गोड लागतंय, ते खात राहतात खात राहतात. आणि त्यानंतर ते जेव्हा आजारी पडतात ना तेव्हा आपल्याला कळतं बाबा आपण असं असं दिल्यामुळे ते आजारी पडले, आणि मग ते आपण नंतर त्या यातनं आपल्याला भोगायला लागतात. त्याकरता आधी आपली फळं बिळं शि फळांच्या सीजनला जरी फळं भरपूर खायला गावतात, पण ती नीटनेटके बघूनच आपल्या मुलांना यांना खायला द्या तुम्ही. या ठिकाणी बघा मित्रांनो एकदम मस्तपैकी आपल्याला पाणी प्यायला गावतली
झरा गावलाय जागेवर झरा, एकदम निवाळ पाणी मस्तपैकी. इकडून बघा वर काहीच नाही, वरनं डायरेक्ट मुरून आले आणि इथनंच पाणी बाहेर निघले आणि इथंच आपण पाणी पिणार आहे.
हाय तिकडं ह्याला तिकडं ओ दुसऱ्या राज्यात आहे, दुसऱ्या राज्यात
हा म्हणजे
बाहेर आहे, इथनं तीन हजार किलोमीटर लांब आहे.
गुजरातच्या पुढे का?
हा हा नाही नाही नाही.
हा गुजरात नाही ना? नाही ना, ग- गुजरातच्या मोर.
रेल्वे येते का नाही मग?
हा
रेल्वे येते का नाही?
येते की गाडी
कधी येते?
येते की.
तुम्ही काय अडवता का बिडावता का नाही?
काय पड्याला गेला होता तर कोणा प पा त्या दिवशी
कोण?
तुझी आई होती ना तेव्हा एक मिनिट तिकडे गेला होता पड्याला.
हा आणि मग
काय माहिती काय झालं
तुम्ही काय म्हणला नाही गाडीवाल्याला?
कुणाला?
गाडीवाल्याला
मी कशाला काय म्हणू,
आणि तवा थांबवलेली ना,
ती वेगळी ही वेगळी, हा.
खरं का काय?
ही वेगळी ती वेगळी.
हां
ते आता ते आता ते कसे कामातली माणसं आहे, आपली नाही ना, ती दुसरी आहेत बाहेरची.
हां
ते बाहेरचे असल्यावर मग ते काय करू शकत नाही.
कसं काय?
ते दुसरे ना दिले की काय गेले काय होत.
होय.
हम्म.
आणि जुनी जुनी कशी होती?
ते दुसरी लोक आहेत, ते आपल्यासारखी लोक गप बसतात, सारखी लोक गप बसत नाही, ते लगेच डायरेक्ट काय घालतात.
हा
ते त्यांना ते पैसे मिळतात आणि पैसे खायला गावचे.
हा बरोबर आहे बर.
हा कळलं का? आणि लगेच चलो
<laughs> कुठं नेत्यात?
आणि लगेच देत्यात आतमध्ये खोलीत, देखनाच्या खोलीत, देखनाच्या खोलीत.
कुठं? आणि काय याच्या? हा मारत्यात होय मग तिथं.
नाही मारीत नाही, आतमध्ये कोंडून ठेवायचं.
मग
ते या रावड्यात कशी माणसं देऊन टाकतात तसं करतात.
हा आणि मग
ते हाणायचं नाही काय नाही, मग ते आतमध्ये कोंडली ना ते मग त्याला पैसे किती बी मागत्यात.
का? हा खरं का काय?
आणि बघ सोपं आहे का, आखी वावर जाते घर जाईन सगळं गेलं तर काय राहणार खाली, काय राहते म्हणजे
तुम्हाला <laughs> तुम्हाला तुम्हाला नेलत होय
मला नाही दिलं पण नाही दिलं हे करून.
काय?
बाहेर आलं म्हणलं मला काय नेत्यात तवा, मला कशी नेत्यात.
आपल्या इकडल्या नळ्या इकडं मित्रांनो बघा, असं एकदम मस्त पाणी येतं या, एकदम भारी वाटतं हे पाणी बिणी बघून. आणि आपली मेंढरा अशी दर्यात खाली आली की हे दर्यात हो का असंच वातावरण असते एकदम मस्त, पाणी बिनी. आणि इकडे मोठं मोठं गावात असतं की मेंढरं खात्यात आपलं बराबर. तर मित्रांनो मी आता ज्या माथ्यावरती आहे ना त्या माथ्याला म्हणतात पुळकटीचा माथा. आता आपल्याला माहित नाही का म्हणतात, कसं म्हणतात, पूर्वीपासून नाव आहे त्यामुळे मी तुम्हाला सांगतोय. तर मित्रांनो या माथ्यावरती ना एक असं हिवराचं हिवराचं झाड आहे, एक मध्ये लवाण आहे तिथं हिवराचं झाड आहे आणि त्या लावणाच्या तिथं ना अशी शव शरवाटाची माती आहे. लांडगा मित्रांनो त्याला जर असं कोकरी बिकरी मेंढरं बिंढरं असं मांस खायला नाही ना भेटलं तर ते शवर शरवाटाची माती खाऊन आपला लांडगा जगतो. आणि या त्यामुळं पहिलं ह्या माथ्यावरती ना जवळजवळ पाच पाच सहा सहा लांडगं या असं इथं सगळं तरवाडी हो का, या अशा पद्धतीचं सगळं तरवाडी. आणि ह्या तरवाडात ना कुठं बी लांडगा बसलेला असायचा आणि बराबर असं तरवाडातनं निघून कुकरी मेंढरं इकडं आली या माथ्यावर की बराबर धरायचं. असं लय जणांची या माथ्यावरती लांडग्यानी कुकरी धरलेली आहेत. मित्रांनो आपल्या भाऊंची मेंढी येले या ठिकाणी. काय झालंय भाऊ? लावर लावर झाले आपल्या भाऊंच्या मेंढीला. आपल्या भाऊंची मेंढरं का इकडं थांबले ते. आणि नानांची आणि भाऊंची शेजारी शेजारीचे. नाना मग कसं काय, बरं आहे का?
बरं चाललंय, बरे बरे.
या माथ्यावर लांडगं बिंडगं लय असायचं ना पहिलं?
मग काय लय लहान का
तुमच्याकडून किती वेळा धरलेलं लांडग्यानी?
हा दोन तीन धरली होती की
आणि मग तुम्ही सोडावली का नेली?
सोडावली की नाही नेलं.
नेलं नाही ना काय? आपलं भाऊ काय हो लांडग्याचं माहेर घर आहे काय?
हा.
या माथ्यावर मित्रांनो चारा बी भरपूर आहे आपल्या मेहराला. इकडं जरा मेंढरं येत नाही एवढी आणि त्यामुळे चांगला चारा आहे खाते ते. आपली मेंढरं चांगली मस्तपैकी थांबले ते या.
तर मित्रांनो आता दिवसभर डोंगराला फेरफटका मारून आता आपली मेहर चालली वाड्याला. तर मित्रांनो हे आहे आपलं गारमाळ आणि गारमाळातनं सगळे दिवसभर ना कोणाची मेंढरं अशी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी असतात, इथं व्हायचं तिथं व्हायचं तिथं व्हायचं. पण हे गारमाळात ना सगळ्यांची मेंढरं संघच अशी येतात सगळी खांड नाही का दिवस मावळला की. आणि आता बरीच पुढं गेले ते, आता माझ्या मागं तीन चार खांड आहेत, पुढं तीन चार गेले ते आपण मध्येचे. तर आता आपल्या सगळ्यांचीच मेंढरं चालले ते वाड्याला. तर मित्रांनो आपल्या आईचं काय चाललंय बघा, मस्तपैकी चपात्या चालल्या ते. आई काय बनवते आज?
चपात्या बनवती ना, म्हणलं खीर बनवावं आई, चपात्या बरोबर.
खीर. मित्रांनो आज चपात्या आणि खीर आहे आपल्या इथे. तर मित्रांनो आपलं आता दूध काढले आणि या ठिकाणी बघा आपल्या काळूला दूध ठेवले प्यायला आईने परातीत. काळराम बघा कुत्र्यांना असं दूध बीत काढलं की प्यायला लागतं. आणि आपला कार्यकर्ता अय काळू <laughs> इकडे तिकडे बघा नाच काळू. मित्रांनो या ठिकाणी बघा आत्ताच दूध काढून आणले आपलं. आणि काय ह्याचं दूध आहे हे?
मेंढराचं.
मेंढराचं दूध.
मेंढराचं दूध म्हशीच्या दुधावानी घट्ट असत.
मे हा. आणि आपलं दादा, दादांनीच काढले. दादा गट दूध असतंय ना?
असतं ना.
आणि काय चाललंय आता?
आता हे नारळ सोडतो या.
हम्म आपल्या खिरीत घालायला.
हा खिरीत घालायला नारळ सोडतोय.
तर मित्रांनो आज संध्याकाळची आई आई म्हणली आपली आई, आई आज काय नियोजन नेमकं खिरीसाठी?
म्हणलं आज करावं खीर.
हा खीर करावं खाऊ वाटले ते असंच आपलं खायला.
खा.
आपल्या दादांचं बघा मस्तपैकी नारळ सोलायचं चाललंय. हा आपला एक नारळ होता त्या दिवशी देवदेवात राहिलेला.
आणि मग
आणि हम्म
जेजुरीहून आणला होता.
तांदूळ भिजाय घातले ते, आणि आता तवर खोबरा सोलस तर तांदूळ वाटून घ्यायचे ते या.
हा हम्म तांदूळ वाटायचे ते खिरीसाठी. काय झालं दादा?
जेजुरीहून नारळ आणला होता, गुरुवान दिलता.
हा
आता हे मेंढराच्या कडेला फोडायसाठी दिलता, ते फोडतो मेंढराच्या कडेला आणि आपल्या खिरीत घालतो.
हा मग काय.
तसं ह्याची बी होती, रव्याची बी होती, पण तांदळाची चांगली लागते रव्यापेक्षा.
हा रव्यापेक्षा तांदळाची चांगली लागते आणि आपली आई बनवते बी एकदम चांगली. मित्रांनो आपल्या आईचं चाललंय मस्तपैकी बघा आपलं हे काय तांदूळ वाटायचं नाही, तांदूळ वाटायचं चाललंय.
हा तांदूळ.
आणि दादा काय करताय?
हे खोबरा काढतोय ना.
आताच खोबरा फोडला मित्रांनो, नारळ फोडला आपला देवाचा तिकडं मेंढरापाशी. आणि दादा आता ते वल्ला खोबरा काढून घेते ते. आई वल्ला खोबरा घातल्यावर भारी लागतं ना?
हा भारी लागत.
वल्ला खोबरा घातला की भारी लागतं खीर आपली. असं वाटाण बारीक वारट्या पाट्या वाटून घ्यावं लागतं म्हणजे मग मस्त होतं एकदम. आज आपल्या आईच्या डोक्यातच आलं आज खीर खाऊ घालायची सगळ्यांना. आई म्हणली मग खीर बनवणार आहे. मग म्हणलं आई बनवणार आहे खीर तर आपला video तर झालाच पाहिजे. दिवसभर मेंढरा दमून आलोय आपण आणि मग खीरीचा video, आई खीर बनवणार खायला, मग video बी आपल्या पब्लिकला बी दाखवावं आपल्या आईचं किती मस्त खीर बनवते आपली आई ती.
सगळं वाटाण बिटाण वाटून झालंय मित्रांनो. आता जाळ लावते आहे आपली चुलीला. चुलीला जाळ बीळ लावायचा आणि बनवायची खीर. मित्रांनो आपल्या आईने खीर या यारवाळीच बनवली असती, पण आईला म्हणलं मला video काढायचा आहे, तो आपलं मेंढरातलं यातलं काम आवर आणि मग आपली खीर बनव, म्हणजे खिरीचा video घेता येईल. मग आता आम्ही सगळ्यांनी मेंढरातलं काम आवरलं, दूध बीध काढलं आणि दूध आता तापले आपलं. आता मस्त बनवायची खीर. तर हो का दूध दूध तापले मित्रांनो, एक नंबर
दूध वतायचे ह्याच्यात.
खिरीला.
खिरीला दूध घातलेलं खीर भारी लागते.
तर आपलं मेंढराचं दूध बघा मित्रांनो, गरमागरम दूध टाकलं आपल्या आईने,
आता दूध टाकून झालं, आता साखर टाकून घ्यायची त्याच्यात.
आपले गोड व्हायसाठी साखर.
खीर तर एकदम भारी होणारच आहे.
हम्म दुधाची खीर आज आपली.
हा, दूध होतं म्हणूनच म्हणलं आज दुधाची खीर बनवायची.
तांदूळ हम्म मग काय आता दूध निघते मित्रांनो आपली. आता मागं कोकरी दिली ती मेंढरा शेरडाचं, आता दूध निघतंय व्हायचं. मेंढराचंच सगळं आहे, शेरडाचं तर नाही. शेरडांना आता गाभण्या शेळ्या आहेत आणि एक दोन ती आल्या, एक तर मरली, दोन आहेत. आता आपलं दूध आणि साखर ह्यात टाकले मित्रांनो. यातली आता तुम्ही म्हणताल आई असं का हलवती त्याला, तर ती साखर एक रवायची याच्यात.
आता ह्याच्यातली साखर इवरून झाली. आता ही खीर ओतून घ्यायची त्याच्यात. डाळ ना खोबरं आणि तांदूळ वाटलेलं. मगाशी तांदूळ आणि खोबरं वाटून घेतलेलं ते आता यात बुगल्यात ओतून घ्यायच्यात.
मित्रांनो मस्तपैकी आपल्या चुलीला जाळ लागलाय आता. आणि या ठिकाणी बघा आपली खीर एकदम आता मस्त वाटते. आज तर मस्त खीर दणकून हाणायची आपली. दुधाची खीर म्हणल्या विषयच नाही, एकदम स्पेशल तर असणारच.
खीर थोडी पातळच करायला लागते, गट लय आवडत नाही खीर गट.
हम्म चांगली लागत नाही.
हा, लय गट चांगली नाही लागत.
तर मित्रांनो आपली खीर आता उकळलेली आहे, एकदम साधी सिंपल. त्यात बराच मटेरियल टाकला नाही आपण का नाही.
यालदोडं टाकली नाही, सूप टाकली नाही. यालदोडं सूप टाकल्यावर लय चांगली लागते लय.
हम्म
तरी पण ही बी चांगली लागते. आपलं साधं सोपं पद्धतीचं करायचं म्हणल्यावर असंच करायचं.
हम्म आपल्याकडं नव्हतं याला दोडं सोटानं.
आता वाड्यावर रानात काय काय ते घर आहे का, एक एक वस्तू आणत्यात गडी माणसं, कवा नाही आणीत
हम्म आपली आई देते आता मस्तपैकी जेवण वाढून, खीर आणि चपाती मस्तपैकी गरमागरम.
तरी.
खीरण चपाती ना आपली भाजी. भाजी काय याची आहे?
मेथीची.
मेथीची भाजी बी आपली खायला. ज्याला खीर नाही खायची त्याने मेथीची भाजी खा, असं आपलं नियोजन आहे. पण माणसं सगळं दोन्ही संगच खाणार का नाही आहे?
हा.
आपलं दादा मस्तपैकी जेवत्यात खात्यात भाजी आणि खीर. दादा कशी काय झाली खीर?
एकदम मस्त.
मस्त झाली का?
मस्त खीर.
तर आपल्या आईने बी घेतले खीर खायला. आई बी खाते मस्तपैकी. आई कशी काय लागते?
भारी लागते या.
भारी लागते ना दुधाची खीर आहे ना.
हा.
दादा बी खाते ते इकडं. तर मित्रांनो आपल्या आईन दादा तर खीर खात्यात आहे, पण मला बी टेस्ट बघायची आहे. आई मला एक घास चार, मला बघून ते टेस्ट कशी झाली या खिरीची टेस्ट बघूया आपण कशी काय. दुधाची खीर म्हणल्यावर काय विषयच नाही, एकदम मस्त झाले. तर मित्रांनो आजचा आपला दिवसभराचा आणि संध्याकाळचा छोटासा जेवणाचा video कसा काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच video पाहण्यासाठी rahul thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा. धन्यवाद.